नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रिक्षा व्यावसायिक मंगेश मोरे यांचं जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण. अविनाश जाधव यांची तात्काळ सुटका व्हावी यासाठी प्रकाश महाजन आणि वैभव खेडेकर यांनी तहसीलदारांना दिलं निवेदन. जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांची दापोलीतील खेरडी मजारवाडी येथे तातडीची भेट. राष्ट्रीय मल्लखांब स्पर्धेत रोटरी स्कूल खेडच्या दुर्वांकूरला सांघिक विजेतेपदक आणि खेड प्रांत अधिकारीपदी वैशाली पाटील यांची नियुक्ती. सविस्तर वृत्त. जिल्हाधिकारी कार्यालय येथे रिक्षा व्यावसायिक मंगेश मोरे यांनी आमरण उपोषण केलं. सव्वीस तास उलटून गेले तरी संबंधित कार्यालयातील कोणीही त्यांची दखल घेतली नाही. खेड नगर परिषद दवाखाना सुरू करण्याबाबत खेड नगर परिषद हद्दीतील अण्णाचा पर्या ते डेंटल कॉलेजचा रस्ता तसेच भोस्ते मार्गे खेड रेल्वे स्टेशनचा खड्डेमय रस्ता दुरुस्ती करण्याबाबत या तीन वर्षातील हे आठवं उपोषण आहे. सध्या मंगेश मोरे यांची प्रकृती चिंताजनक असल्याचा अहवाल वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलाय. जिल्हाधिकारी कार्यालयातून कोणीही दखल न घेतल्याने मंगेश मोरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी रिक्षा व्यावसायिक मंगेश मोरे. काल आम्ही सत सात जुलै रोजी इकडे अमर उपोषणाला आलेलो आहे. माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे अमर उपोषण आहे आमचं. आता आमच्या उपोषणाला जवळजवळ चोवीस पंचवीस सव्वीस तास उलटून गेले, तरीसुद्धा इथे अजून कुठल्या जिल्हा अधिकारीचा माणूस इथे आलेला नाही, कुठल्या त्यांच्या ऑफिसचा माणूस आलेला नाही आम्हाला पत्रव्यवहार करायला. तरी एक खराब गोष्ट आहे. आणि आम्हाला जे मेडिकल चेकअप करतात ते काल आम्हाला दोन वाजता येऊन गेले आणि आता चोवीस तासांनी ते पण आले. म्हणजे ह्याचा आम्हाला काही समजत नाही की यांच्या मागे आमच्या उपोषणाचा आणि यांचा आम्हाला आमचं उपोषण हे आम्हाला पत्र घेऊन का नाही येत, हा आम्हाला प्रश्न पडला आहे. आता आता आम्ही जे वैद्यकीय अधिकारी आम्हाला मला चेक करायला आलेले ते पण मी आम्हाला जो प्रोटेक्शनला जे आमचे साहेब हवालदार आहेत त्यांना मी विनंती तक्रार केली त्यांच्याकडे दहा वाजता मी की असं असं मला आता फरक पडायला लागला आहे, कारण माझं उपोषण हे अमर उपोषण आहे.
तर मला चक्कर येते, माझ्या डोळ्यासमोर घोळ येते, हे मी त्यांना विनंती केली, तो त्यांनी त्यांना सांगितले. त्याच्यानंतर मग ते इथं आले. ते आम्ही त्यांना विचारलं की तुमचा टायमिंग किती असतो, तर असं काय नसतं, आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना फोन आला बुवा ते उपोषणाला बसलेत, त्यांना चेकिंग करा, तर आम्ही येतो. म्हणजे ह्याचा अर्थ आहे की जिल्हाधिकारी साहेबांना आमची काळजी नाही आहे काय? चोवीस तासांनी आम्हाला परत एकदा चे चेक करायला येतात माणसं आरोग्याचे, की आम्हाला काय होतंय नाही होतंय, आमच्या पोटात काय आहे, अन्नत्याग आम्ही केला आहे, हे कितपत योग्य वाटतं जनतेला? आमची विनंती आहे की अजूनपर्यंत कोण इथं पत्रव्यवहार आम्हाला करायला आलेला नाही आहे. आमचे रिक्षा संघटनेचे आता खेडवरनं आम्हाला सहकार्य करायला पण आलेले आहेत, त्यांचे पण आम्ही आभार मानतो.
मनसेचे तरुण नेते अविनाश जाधव यांना पहाटे साडेतीन वाजता अटक केली. या दडपशाहीचा निषेध करण्यासाठी आणि अविनाश जाधव यांची तत्काळ सुटका व्हावी यासाठी मनसेचे मुख्य प्रवक्ते प्रकाश महाजन आणि मनसेचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी तहसीलदारांना निवेदन सादर केलंय. परप्रांतीयांना आधार देत मराठी माणसावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी हे निवेदन देत आहोत, हे सरकारपर्यंत पोहोचवा असे वैभव खेडेकर यांनी तहसीलदारांना निक्षून सांगितलं. यावेळी शहरप्रमुख ऋषिकेश कानडे, संदीप सासने यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
या सरकारचं करायचं काय? आमच्या मराठी माणसावरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारच्या दडपशाहीचा, या सरकारच्या दडपशाहीचा. मध्ये प्रचंड असंतोष आहे या सरकारबद्दल. ज्या मराठी माणसानं मराठी भाषेविषयी अनास्था दाखवली, अरेरावी केली, त्याला आमच्या दिला आणि त्याच्या प्रत्युत्तर म्हणून परप्रांतातनं व्यवसाय करायला आलेले लोक हिंदी शिकणार नाही आणि मराठी माणसाच्या विरोधामध्ये त्यांनी मोर्चा काढला, मनसेच्या विरोधामध्ये मोर्चा काढला. ही इतिहासातली पहिली घटना आहे. आणि या लोकांना पाठीशी कोण घालतं तर हे सरकार घालतं, लक्षात घ्या. मराठी माणसाचं सरकार असून ते सरकार या लोकांना पाठीशी घालतं. मला वाटतं हे सरकार आता जाण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून मनसेने मोर्चा काढण्याचा ठरवलं होता. मनसेच्या मोर्चाला यांनी परवानगी नाकारली. आज संविधानिक अधिकार आहे आमचा मोर्चा काढण्या, निवेदन देणे, पण तेही दडपशाही करण्याचं काम हे लोक करते. हे हिटलरशाही असं म्हणतो. खरं तर सरकार आमच्या मोर्चाला घाबरतं. पाच तारखेला मराठी भाषेच्या संदर्भातला महाराष्ट्रामध्ये काढले काढण्यात आलेला मोर्चा या सर्व सरकार घाबरलं आणि जी आर मागे घेतला. आज मीरा भाईंदरच्या मोर्चा संदर्भात सरकार घाबरलं आणि आमच्या मोर्चाला त्यांनी परवानगी नाकारली. आणि त्यांनी उपर त्याच्या उपर कडी म्हणून आमच्या सगळ्या नेत्यांना रात्री तीन तीन वाजता घरातनं उचललं. माझा सरकारला प्रश्न आहे, पहलगामच्या आजच्या हल्ल्याला दोन तीन महिने झाले, तुम्हाला हे अतिरेकी मिळू शकत नाहीत, त्यांना तुम्ही शोधू शकत नाहीत, परंतु आमच्यासारख्या निष्पाप कार्यकर्त्यांना, मराठी भाषेसंदर्भात लढणाऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही घरातनं उचलता, ही दडपशाही आहे, ही हिटलरशाही आहे आणि याचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलोय. मला वाटतं हे सरकार परप्रांतीय धार्जिण आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा कुठल्याही जातीभेदीमध्ये भेदाभेद करत नाही. आज आमच्या पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी मुस्लिम आहे, जमील देशपांडे म्हणून, फिरोज शेख म्हणून आमचा आहे, मॉन्टी जहागीरदार, सतनाम सिंग गुलाटी आमचा पंजाबी आहे. इथं इतर अनेक लोक म्हणता येईल, आमचा म्हणजे नवज्योत सिंग गौड आमचा पंजाबी आहे. असे अनेक लोक आपल्याला पाहता येतील जी परप्रांतात नाहीत. आमचा महेंद्र भानुशाली गुजराती आमचा पदाधिकारी आहे. परंतु हे सगळे या मातीशी एकरूप झाले. या मातीमध्ये यायचं, पैसे कमवायचे आणि मराठी माणसांवर दादागिरी करायचे हे आम्ही चालू देणार नाही. आणि म्हणून सरकारचा निषेध करण्यासाठी, मराठी माणसाचं सरकार असताना निषेध करण्यासाठी आज आम्ही तहसीलदार निवेदन द्यायला आलोय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसामध्ये असंतोष आहे आणि येणाऱ्या निवडणुकीच्या बटनामध्ये हा असंतोष दिसेल असा मला ठाम विश्वास आहे.
आज पहाटे आमच्या पक्षाचे तरुण नेते अविनाश जाधव यांना सकाळी साडेतीन वाजता त्यांच्या घरातून अटक केलेली आहे. या दडपशाहीचा निषेध करण्यासाठी म्हणून आज आम्ही खेड तहसीलदारला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि अविनाश जाधवची त्वरित सुटका केली पाहिजे ही मागणी आम्ही करत आहोत. खरं म्हणजे सरकार मराठी माणसाचं असून, महाराष्ट्राचं असून मराठी माणसावर अन्याय करतं. आत्ता सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचं समर्थन केलं की आम्ही मोर्चाची परवानगी का नाकारली, आम्ही मोर्चा कुठून काढायचा, कुठं न्यायचा हे देखील जर सरकार ठरवणार असेल तर मोर्चामध्ये आम्ही काय घोषणा द्यायची आहे सरकारनं ठरवावं ना. प्रत्येक गोष्ट सरकार ठरवू शकते कसं काय? मराठी माणसावर जो अन्याय आहे, ज्या परप्रांतीय व्यापाऱ्यांनी गेल्या दोन दिवसापूर्वी मीरा भाईंदरमध्ये जे वातावरण तयार केलं होतं त्याच्या विरुद्ध सर्व मराठी माणूस एकत्र आला आणि त्यांनी मोर्चा काढण्याची परवानगी मागितली, तर तुम्ही आमच्या तरुण नेत्याला पहाटे तीन वाजता अटक करता. ही तर दुसरी दडपशाही झाली, दुसरी आणीबाणी झाली की मराठी माणसाला महाराष्ट्रामध्येच न्याय मागायचा हक्क राहिला नाही. आणि मग हे सरकार मराठी माणसाचं कसं होऊ शकतं? हे सरकार परप्रांतीयाचं आहे, कारण जे सरकार सत्तेवर आहे त्या सरकारचे पक्षाचे खासदारच काय बोलतात मराठी माणसाविषयी, महाराष्ट्राविषयी? मुख्यमंत्री त्याच्यावर काही बोलत नाहीत. ते निशिकांत दुबे नावाचे खासदार आहेत, ते मूळ बिहारी आहेत. आता जरी झारखंड वेगळा झाला असता तर हे बिहारी लोक तिथं आठ आठ दहा दहा लोक मुलं जन्माला घालतात आणि ते सगळं महाराष्ट्र पोचतोय. आणि हा निशिकांत दुबे म्हणतो की झारखंडाच्या ह्याच्यावर महाराष्ट्र जगतोय. एकट्या मुंबईमधून जेवढा जी एस टी आणि इन्कम टॅक्स जातो तेवढा देशात कुठल्या ठिकाणाहून जात नाही. निशिकांत दुबेला माहीत नाही ते मराठी माणसं होते जे पानिपतावर उभा राहिले होते. एकशे ऐंशी वर्ष तिकडून कुठले आक्रमण झालं नव्हतं. तू मराठी माणसाच्या नादी लागू नकोस. तू कधी भेट, तुला कुठं भेटायचे सांग. झारखंडामध्ये येऊन सुद्धा भेटण्याची माझी इच्छा आहे, त्यांनी मला व्यक्त करावं. मराठी माणसाचा असा अपमान करतो आणि सरकार त्याचं पाहत राहतं. याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आमचे तरुण नेते अविनाश जाधव यांना ताबडतोब सोडलं पाहिजे.
सतत कोसळणाऱ्या पावसामुळे तसेच सोसाट्याच्या वाऱ्यामुळे दापोली तालुक्यातील खेरडी मजारवाडीतील शेतकरी संतोष सखाराम कोळंबे यांच्या मालकीचा वाडा कोसळला. चार ते सहा जनावरे असलेला वाडा कोसळल्याने कोळंबे यांचं प्रचंड नुकसान झालं. हे वृत्त समजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांनी सहकारी आणि पदाधिकाऱ्यांसह घटनास्थळी भेट घेतली. दापोली तहसीलदारांना संपर्क साधून घटनास्थळाचा पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यास अधिकाधिक मदत मिळवण्यासाठी आवाहन केलं. यावेळी बाळा खेडेकर यांच्यासोबत जिल्हा सरचिटणीस अनिल जाधव, रामचंद्र आखाडे, सचिन निकम, महाडिक आदी मंडळी उपस्थित होते. रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निमंत्रित राष्ट्रीय मल्लखांब स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचा दुर्वांकूर देवघरकर सांघिक विजेते पदक पटकावून आपले आणि प्रशालेचे नाव गौरवित केले. सदरच्या राष्ट्रीय मल्लखांब स्पर्धेत तीनशे ते तीनशे पन्नास मल्लखांबपटूंनी आपला सहभाग नोंदवला होता. अठरा वर्षावरील वयोगटामध्ये दुर्वांकूर संतोष देवघरकर इयत्ता दहावी याने प्रथम क्रमांकास गवसणी घातली. दुर्वांकूर हा विद्यार्थी सलग दोन वर्षे महाराष्ट्र सीबीएसई संघाचे प्रतिनिधित्व करतोय. दुर्वांकूर हा इयत्ता पहिलीपासून मल्लखांब खेळाचा सराव करतोय. त्याने आपले खेळावरील कौशल्य दाखवत यापूर्वी घेण्यात आलेल्या तालुका, जिल्हा, विभाग, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील मल्लखांब स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याचं दिसून येतंय. त्याने मिळवलेल्या यशामुळे त्याच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. दुर्वांकूर याला मल्लखांब शिक्षक गौरव आमरे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी दुर्वांकूरचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड येथील प्रांत अधिकारीपदी वैशाली बाळासाहेब पाटील सोमवारी रुजू झाले आहेत. येथील प्रांत अधिकारी म्हणून कार्यरत असलेले शिवाजी जगताप यांची प्रशासकीय बदली उपजिल्हाधिकारी भूसंपादन अधिकारी क्रमांक सात जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे झाली असून त्या ठिकाणी त्यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. खेडमध्ये प्रांत अधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारलेल्या वैशाली पाटील या उपविभागीय अधिकारी प्रांत अधिकारी भूम जिल्हा धाराशिव येथे कार्यरत होत्या. तत्पूर्वी काही वर्षांपूर्वी त्यांनी दापोली तहसीलदार पदाचा कार्यभार उत्तमरित्या सांभाळला होता. त्यामुळे त्या या ठिकाणी नवख्या नसून त्यांना कोकण आणि येथील भौगोलिक परिस्थितीची चांगलीच जाण आहे. त्यामुळे येथील जनतेला त्या योग्य प्रकारे निश्चितच न्याय देतील असा विश्वास येथील जनतेने व्यक्त केला आहे. सोमवारी त्यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या.
तळे विभाग सेकंडरी स्कूल तळे विद्यालयामध्ये आषाढी एकादशी निमित्तानं विद्यालयामध्ये वारकरी दिंडीचं आणि वृक्ष दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचं लाभलेलं योगदान, ज्ञानेश्वर माऊलींसह तुकाराम महाराज अशा अनेक संतांची माहिती सांगण्यात आली. सर्वात प्रथम सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या फोटोचं पूजन केलं. या निमित्ताने विद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी संतांचा पारंपरिक पद्धतीने पोशाख परिधान करून हातात टाळ घेऊन ढोल ताशांच्या गजरात दिंडीचं आयोजन करून विद्यार्थी आणि शिक्षकांनी विविध संतांचे अभंग गायले. या निमित्ताने वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे वृक्षांचं महत्त्व आणि योगदान स्पष्ट करण्यासाठी राष्ट्रीय हरित सेनेच्या वतीने वृक्षदिंडीचं आयोजन करून विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी हातात विविध प्रकारच्या वृक्षांची रोपं हातात घेऊन वृक्षांचं पूजनही करून वृक्षारोपण करण्यात आलं. यामध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक पोपटराव जगताप, ज्येष्ठ शिक्षक प्रवीण खरात, हरित सेना विभाग प्रमुख प्रशांत पंदेरे, लक्ष्मण तांबडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख नंदिता वारणकर, सौ प्रांजल बैकल, लिपिक प्रवीण मोरे, अंकुश जाधव आणि सर्व विद्यार्थी उपस्थित होते. खेड तालुका नूतन प्रांत अधिकारी सन्माननीय वैशाली पाटील मॅडम यांची नियुक्ती झाल्याबद्दल शिवसेना उपनेते संजयराव कदम यांनी भेट देऊन अभिनंदन केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी खेड शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, उपशहर प्रमुख प्रेमल चिखले, खेड नगर परिषद माजी नगरसेवक राजू संसारे, माजी नगरसेवक अंकुश विचारे, राजू आमरे, तुषार सापटे, शुक्लेंद्र काते, सोहम कविटिया, निहार घोडे, आर्यन खामकर, कृष्ण वनारसे, पराग बांदिवडेकर तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस निरीक्षक विवेक आहिरे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर त्यांची सदिच्छा भेट घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडतर्फे सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पक्षाचे नेते तथा मुख्य प्रवक्ते प्रकाशजी महाजन, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे, मनविसे माजी जिल्हाध्यक्ष तथा राजवैभव नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेडचे उपाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, ॲडव्होकेट मिलिंद उर्फ दादू नांदगावकर, संकल्प सासने आदी उपस्थित होते. mahad क्रांतीभूमीतील बौद्ध समाजाच्या सर्व धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय संघटना यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक mahad येथे सभा आयोजित करण्यात आली होती. क्रांतीभूमी mahad येथील ऐतिहासिक वास्तूंचं जतन आणि महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाकडून नव्याने होऊ घातलेल्या विविध धार्मिक आणि सामाजिक स्थळांचं सुशोभीकरण या विषयावर चर्चा करण्यात आली. याकरिता गेल्या वर्षी क्रांतीभूमी mahad बौद्ध समाज समन्वय समितीच्या वतीने प्रलंबित शासकीय कामाबाबत माननीय मुख्याधिकारी महाड नगरपालिका यांनी आयोजित केलेल्या सभेत चर्चा करून आढावा घेण्याचं ठरलं. क्रांतीभूमी महाड बौद्ध समाज समन्वय समितीची नव्याने कार्यकारिणी गठीत करण्यात आली. समितीचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट बिपिन साळवे, सचिव शशिकांत खैरे, कोषाध्यक्ष बाळाराम धोत्रे, उपाध्यक्ष दीपक मोरे, योगेश कासारे, विनायक मोहिते, उपसचिव अरुण गायकवाड, सुमित मोरे, शैलेश गायकवाड, कार्यालयीन सचिव विनय खैरे आणि समाजातील ज्येष्ठ मान्यवरांची सल्लागारपदी नेमणूक करण्यात आली. यापुढे समाजाने समन्वय समितीच्या माध्यमातून ऐक्याने विविध सामाजिक आणि धार्मिक प्रसंगी लढा देऊन संविधानिक मार्गाने समस्या सोडवण्याचं ठरलं. खेड महासेवा केंद्र तालुक्याच्या वतीने नवीन प्रांत अधिकारी श्रीमती पाटील मॅडम यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी कासारे महासेवा केंद्राचे तालुकाध्यक्ष अमित उपानेकर, मंदार आपटे, विक्रम संग्रे, जयेश कदम, किरण तायडे, ओंकार भोसले तसेच विनय निंबाळकर, महिला प्रतिनिधी नंदिनी खांबे आदी प्रतिनिधी उपस्थित होते. याबरोबर हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.